पवित्र पोर्टल शिक्षक भरतीत निवड झालेल्या सर्व मित्रांचे अभिनंदन. तसेच निवड न झालेल्या मित्रांसाठी सुद्धा पुन्हा संधी चालून येणार मित्रांनो, धीर सोडू नका. तर निवड झालेल्या मित्रांसाठी कागदपत्र पडताळणी वेळापत्रक आले. बघा, पवित्र पोर्टलवर दिलेली ही कागदपत्र तयार ठेवा. तसेच समजा एखाद्या उमेदवाराला आपल्यापेक्षा कमी गुण आहेत आणि त्याची जर निवड झाली असल्यास त्यासाठी अर्ज कुठे व कसा करावा हे आजच्या व्हिडिओद्वारे आपण सविस्तररित्या पाहूया मित्रांनो. बघा, या ठिकाणी ज्या मित्रांची निवड झालेली आहे अशा मित्रांना त्या जिल्हा परिषदकडून मेलसुद्धा आलेला असेल मित्रांनो, आपला ईमेल चेक करा बघा. तर पुन्हा बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण सुरुवातीला वेळापत्रक बघूया कागदपत्र पडताळणीचं. या ठिकाणी आहे जिल्हा परिषद अलिबागचं आहे, परंतु सर्व जिल्हा परिषदांचं सारखंच वेळापत्रक आहे मित्रांनो. या ठिकाणी वेळापत्रक त्यांनी दिलं आहे बघा, 4 तारखेपासून तर 6 तारखेपर्यंत, म्हणजे 4, 5, 6 या 3 दिवसामध्ये तुमचा जेव्हा बी काही नंबर असेल किंवा ईमेल आलेला असेल त्याच्यावर वेळापत्रकसुद्धा आलेलं आहे. तर 4 पासून 6 तारखेपर्यंत आपलं त्या संबंधित त्या त्या व्यवस्थापनाकडे जी जी जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल किंवा संस्था असेल त्या ठिकाणी वेळापत्रक तपासणीसाठी आपल्याला जावायचे आहे. तर संबंधित ठिकाणी जाण्यासाठी कोणकोणती कागदपत्र त्याचीसुद्धा त्यांनी यादी पाठवलेली आहे मित्रांनो, ती आपण थोडक्यात बघूया. बघा, या ठिकाणी पवित्र प्रणाली अंतर्गत नोंदणी झालेल्या स्वप्रमाणपत्राची प्रत, मूळ प्रत म्हणजे सर्टिफाईड कॉपी, फोटो स्वाक्षरीसह शैक्षणिक अर्हता, म्हणजे प्रत्येक कागदपत्राच्या आपलं स्वसाक्षांकित असलेल्या प्रती आणि स्वप्रमाणपत्राची प्रत असणे अत्यंत आवश्यक आहे. अजून शैक्षणिक कोणकोणते, SSC गुणपत्रक 12/2/2023 पूर्वीचे, SSC प्रमाणपत्र, HSC गुणपत्रक, HSC प्रमाणपत्र 2023 पूर्वीचे पाहिजे मित्रांनो. पदवी परीक्षा गुणपत्रक, जर कधी तुम्ही BA B.Ed असाल तर पदवी परीक्षा संबंधित विषयात 50% गुणांपेक्षा अधिक टक्केवारी पाहिजे. पदवी परीक्षा प्रमाणपत्र 2023 पूर्वीचे, पदव्युत्तर पदवी म्हणजेच MA, जर तुम्ही MA M.Ed असाल, MA B.Ed असाल तर MAचं 2023 पूर्वीचं गुणपत्रक तसेच 2023 पूर्वीचं प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. व्यावसायिक अर्हता जर कधी बघितली मित्रांनो तर या ठिकाणी D.Ed असेल, DLED असेल, DTEd असेल, TCS जे असेल ते आपलं D.Edचं गुणपत्रक, तसेच D.Edचं प्रमाणपत्र, तसे B.Ed असेल, BLED असेल, BSc B.Ed असाल तर त्याचं गुणपत्रक व प्रमाणपत्रक. तसेच महत्त्वाचं आहे कॉम्प्युटरसाठी MS CIT प्रमाणपत्र किंवा CCC असेल ते सुद्धा चालतं त्या ठिकाणी. तसेच TETचा पहिला पेपर जर पास असाल तर त्याचं प्रमाणपत्र, TET अथवा CTETचा पहिला पेपर पास असेल तर त्याचं प्रमाणपत्र, कोणतंही एक किंवा दोन्ही असतील तरी चालेल. TETचा दुसरा पेपर किंवा CTETचा दुसरा पेपर जो कोणी तुम्ही पास असाल, विज्ञान असाल किंवा सोशल सायन्स असाल तर त्याचं प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. पुढचं महत्त्वाचं आहे अभियोग्यता बुद्धिमापन चाचणी अर्थातच टेटचं गुणपत्रकसुद्धा त्या ठिकाणी आवश्यक आहे. पुन्हा या ठिकाणी इतर कागदपत्रांमध्ये जातीचं प्रमाणपत्र लागू असल्या, ओपन नसल्यास ओपन सोडून सर्व जातींसाठी जातीचं प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्रात असणं आवश्यक आहे. कोणाला? फक्त ST, बाकीच्यांना अनिवार्य नाही. नॉन क्रिमिलेअर SC ST वगळून लहान कुटुंब प्रमाणपत्र, बघा मित्रांनो लहान कुटुंब प्रमाणपत्र काढून ठेवा, जर तिथं कधी आलेलं असेल तर ते भरून ठेवा. नंतर LC असेल तर LC, नंतर जन्म प्रमाणपत्र किंवा आपलं दहावीचं प्रमाणपत्र असतं ना मित्रांनो, ते सुद्धा चालतं. नंतर डोमेसियल म्हणजे महाराष्ट्र रहिवासी अधिवास दाखला, आधार कार्ड जे असेल, पासपोर्ट, पॅन कार्ड जे असेल ते एक कोणतंही चालेल. तसे अपंग असेल तर अपंगाचा दाखला, माजी सैनिक दाखला, खेळाडू असेल तर खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अनाथ प्रमाणपत्र, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या पाल्य असल्याचं प्रमाणपत्र, 1991 जनगणना, 94 निवडणूक कर्मचारी असल्याचं प्रमाणपत्र, अंशकालीन कर्मचारी, तहसीलदारचं प्रमाणपत्र, विवाहानंतर नावात बदल असल्यास तसं राजपत्र, तसेच हमीपत्रक असणं आवश्यक आहे. ही कागदपत्र असणं आवश्यक आहे. आता समजा मित्रांनो तुमच्यापेक्षा कमी गुण असलेला एखादा उमेदवार एखाद्या यादीमध्ये लागलेला असेल आणि तो प्रेफरन्सेस तुम्ही दिलेला असूनसुद्धा तुमची निवड झाली नसेल तर बघा अशा पद्धतीने त्या ठिकाणी अर्जाचा नमुना दिला आहे. बघा उमेदवाराचं नाव, पूर्ण पत्ता, TET number, email, mobile number, दिनांक आणि हा अर्ज त्या ठिकाणी प्रिंट काढून तुमची जी शंका असेल ती शंका त्या ठिकाणी लिहा आणि त्या ठिकाणी जो ईमेल दिलेला आहे त्यांच्या पोर्टल, त्या ईमेलवर आपण त्या ठिकाणी त्यांना त्यांच्या तक्रार आणि निवारण समितीला अर्ज करू शकतो. तुमची तक्रारची नक्कीच दखल घेतली जाईल आणि तुमच्या शंकांचं निरसन त्या ठिकाणी केलं जाऊ शकतं. तर अशा पद्धतीने आपण अर्ज करू शकतात. जे मित्र या ठिकाणी लागले नाहीत त्यांनी नाराज होऊ नये. आता विथ इंटरव्ह्यूची यादी लागेल, त्याच्यात 100% तुमचं सिलेक्शन होईल. धन्यवाद मित्रांनो.